तुम्हाला 2000 मिळते ती.
2000 नाही भागत काय.
बर.
मालाला कुठल्याच भाव नाही.
बर.
कशाला भाव आहे? कांद्याला नाही, बसाराला नाही, मकाला नाही, कशाला भाव आहे?
बर.
कशालाच नाही.
तुम्हाला 2000 रुपये अंदाज देते ती.
त्या अनुदान काय भागायचं
का?
गोड तेल आणायचं म्हणलं तर 2100 रुपये जातात ते 15 किलो डबा आणायचं.
बर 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 1000 रुपयाची शेतकरी सन्मान योजना दिली, ही भीक आहे का?
भीकच आहे शेतकऱ्याला दिलेली, नको आहे ती सध्या. किंवा लाडक्या बहिणी सुद्धा पैसे नको. आज मजूर कामाला सांगाय गेलं तरी विचारतोय काय काम करायचंय.
काय आता जिल्हा परिषद निवडणूक लागली.
काय काय शेतकरी बंद पडले ती.
हा.
कांद्याचं असलं झाले, काही सरकार आहे असले, आम्हाला फास घ्यायची पाहिजे.
का बरं आता 2000 रुपये अंदाज देत?
कोण अनुदान त्यांनी बंद करावं, पण भाव द्यावं कांद्याला.
का लाडक्या बहिणीला पैसे देत?
लाडक्या बहीण का ती सुद्धा बंद करावं, काय करायचंय?
का? नमस्कार, लोकशक्ती न्यूज मध्ये स्वागत आहे आपलं. मी नामदेव लखडे. सध्या महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्हा परिषदांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये उमेदवार आपापल्या परीने मत मागण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु शेतकरी आणि त्या गावातल्या समस्या आपण अनेक शेतकऱ्यांच्या बरोबर बांधावर जाऊन आपण ऐकून घेणार आहोत. नेमकं या भागातला विकास झालाय का हे देखील आपण आता पाहणार आहोत. आज नमस्कार. आज आज ह्या उपळाई गटातून जिल्हा परिषद सदस्यासाठी आणि भाजपकडून सफरचंद आणि कमळ आणि राष्ट्रवादीकडून तुतारी या चिन्हावरती उमेदवार उभा आहेत. काय वाटतंय तुम्हाला, काय वातावरण आहे गावात?
गावात वातावरण तुतारीच आहे.
तुतारी वातावरण.
तुतारीच वातावरण राहणार, कारण शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीच काम केलेलं नाही भाजपने. आज खताची पिशवी बघायला गेलं तर 2100 रुपयाला आहे आणि ही शेतकरी सन्मान निधी म्हणून देते 2000 फक्त. 2000 काय काय पुरतं येईल 2000? आणि कुठल्याच पिकाला हमी भाव नाही. आणि पडसाळी गाव असं आहे की कांदा शिवाय इथं दुसरं उत्पादन होऊ शकत नाही. म्हणजे नैसर्गिक रचनाच तशी आहे. एकदम चढावर गाव आहे, त्यामुळे कांदाच करावा लागतो इथं. ऊसाचं क्षेत्र कमी आहे.
पाण्याचं बी
आहे का आता कांद्याला दर वगैरे आहे?
कांद्याला दर 1000 आणि 900 रुपये आता सध्या, 9 रुपये किलो. काय कांदा काढायला सुद्धा परवडत नाही आता सध्या. चालू काळात बारदाना 35 ते 38 40 रुपये पिशवी आहे. बाईला 300-350 रुपये हजेरी पडते दिवसाला. आणि वाहतुकीचा खर्च आहे, याच्यात काय सुद्धा राहत नाही. ह्याच्यात 70 ते 80 हजार रुपये एकरी खर्च येतोय आणि 60-70 रुपये हजार हातात राहते फक्त.
पण शासनानं मध्यंतरी या काळामध्ये ज्या लोकांचं असं काही नुकसान झालंय त्यांना निधी पण दिलेला आहे की?
निधी दिला, पण ह्याचा दिला ना, म्हणजे जास्त पाऊस नुकसान भरपाईचा, ती लय तुटपुंज आहे. काय मशागतीचा खर्च सुद्धा निघाला नाही आता सध्या.
बर बर मग तुम्ही समाधान नाही का त्या गोष्टी?
नाही नाही नाही. आम्हाला निधी नको आहे किंवा ते 2000 रुपये सुद्धा नको आहे आणि लाडक्या बहिणी सुद्धा पैसे बंद करावं त्यांनी.
नको आहे.
फक्त शेतीमालाला भाव पाहिजे.
लाडक्या बहिणीने तर त्यांना निवडून दिले की आता.
आता पैशासाठी काय काय पण असं असू शकतं ना.
बर बर
मग शेवटी पैसा महत्वाचा आहे. मग ते सरकारमधनं येऊ द्या ना तर पिकामधनं येऊ द्या, पण पिकामधनं आलेला समाधानाचा पैसा आहे.
बर बर
असा फुकटचा पैसा नको आहे.
आता विधानसभेला पण बबनदादा होते, त्यांचे चिरंजीव होते, अभिजित पाटील होते, त्यावेळेला पण तुतारीला मतदान इथं जास्त झालं. आता ते आमदार म्हणून त्यांचा काही विकास आहे का इथं?
आहे ना, भरपूर कामं केलीत त्यांनी.
केले.
हा, विधानसभेत प्रश्न भरपूर मांडलेले आहेत त्यांचा त्याचा प्रत्यय सुद्धा आलेला आहे प्रत्येक ह्याला, प्रत्येक नागरिकाला आलेला आहे व्यक्ती त्याचा. फरक जाणवलेला आहे. दादानी फक्त पाण्याचंच राजकारण केलं आणि आमच्या पडसाईत तर पाणी आलंच नाही अजून.
बर बर बर
20 वर्ष झालं आज तिकडल्याच भागात पाणी आहे. पडसाईत नुसतंच काम झालेलं आहे, अजून का त्याचं काहीच झालं नाही.
प्यायला पाणी नाही.
उन्हाळ्यात आता सध्या प्यायला पाणी नसते अशी परिस्थिती आहे.
रणजित सिंह शिंदेने हे गाव दत्तक घेतलं होतं म्हणून समजते, विकास कामाचा एक रोल मॉडेल बनवला.
रणजित सिंह निंबाळकरांनी.
हा, निंबाळकर.
त्यांनी तो गाव घेतलं आणि फक्त रस्ता दिलेत, सिमेंटचे रस्ते फक्त दिलेत, बाकीचं काही केलेलं नाही. दत्त घेतलेल्याचा काही फरक पडलेला नाही.
मग त्यावेळेला पाणी वगैरे काय असं आलं नाही?
काय सुद्धा नाही. व आता सध्या उन्हाळ्यात प्यायला पाणी आल्याची पंचायत येते पडसाई गावात.
बर बर हा. 35 वर्ष आमदार होते बबनदादा.
आहेत की मग आता कॅनलचे काम सुद्धा पूर्ण करता आले नाहीत त्यांना अजून.
बर.
हा, पडसाळी, बावी, सोलंकवाडी, मोडणी, आता सध्या अजून इथं पाणीच नाही अजून सुद्धा आलेलं.
बर बर
आज 25 वर्ष झाले त्यांच्या भागात पाणी. त्यांच्या सगळ्या ऊस बागायतदार आहेत, सगळे कारखानदार आहेत. इथं पडसाळीत आम्हाला तुळशीच्या लग्नाला ऊस ही सापडण्यावरून लवळवरून आणावं लागतो.
बर बर
हा.
आता काय होईल?
तुतारीलाच लीड राहणार.
तुतारीला?
तुतारीला लीड राहणार.
बदल झाला मध्ये आमदार इकडे सुद्धा बदल झालेला आहे.
बर, आता काय होईल? आता जिल्हा परिषद निवडणूक लागली.
पैसे काय काय शेतकरी बंद पडले ती, कांद्याचं असलं झाले, काही सरकार आवे असले, आम्हाला फास घ्यायची पाळी झाली.
का बरं आता 2000 रुपये अनुदान देतोय?
कोण अनुदान त्यांनी बंद करावं, पण भाव द्यावं कांद्यात.
का लाडक्या बहिणीला पैसे देतोय?
लाडक्या बहीण का ती सुद्धा बंद करावं, काय करायचंय मग आमच्या घरी मिळेल ती बंद पहिले होत हो.
का? होय.
सुद्धा येणार लाडक्या बहिणीला.
काय त्यांनी जर असं केलं सगळं वाटवलं झालं. अहो खत केवढ्याला आहे, खताची पिशवी केवढ्याला आहे?
सगळीच महागाई वाढली, किराणा
आणि कांदा कसा आहे?
बर, काय कांद्याचा आता तुमच्या भागात प्रमाण जास्त आहे.
का दर 700 800, पाणी नाही आम्हाला, काय नाही, काय आमदार नाही आम्हाला पाणी म्हणून नाही का प्यायची पंचायत आमच्या स्वतः.
कुठल्या आमदाराने दिलं नाही?
कुठे बबनराव आता ह्या आमदार आहे का चालूच काय?
कोण आहे आता आमदार?
अभिजित आबा.
बर, काम आहे का त्यांचं काय?
होय, कार्य बरं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
होय, एक नंबर.
बर, मग आता ही सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे इथं गावात,
हे काय ह्या कसा उकरलाय बघितला?
ते कोणी दिलेलं ते? म्हणजे ही नाही का?
नाही, लिंबाळकरांनी दिलेलं आहे.
निंबाळकरांनी दिलेलं आहे.
पहिले पहिले खासदार आबाच काय नाही.
आवाज नाही का?
पण आबा सुद्धा कार्य चांगलं आहे.
बर.
आबा आल्यापासून व्यवस्थित.
बबनदादाचं काम नव्हतं का?
आबांनी
दादाने पाणी आणलं नाही, बर मध्ये आला तर पाणी नाही म्हणलं तर पडसाळ. होय, आमच्या मुलं काय आम्ही बघितलं. होय, दादाने पाणी नाही, कुणी पाण्याचं बोललं नाही पडसाळ.
बर बर बर.
मग आता विधानसभेला जसा बदल केला तसा आता जिल्हा परिषदेला काय तुमची भूमिका काय असणार आहे?
आमच्या आई हायच की तुतारीची बोल.
तुतारी का? कमळ बी आहे की राज्यात आहे, देशात आहे.
हाय कमळ हाय म्हणजे काय, कमळचं कांद्याचं कसं केलंय त्यांनी, फुलवलंय कमळ कांद्यात.
बर बर. मग आता काय ठरवलंय काय आता?
आम्ही तुतारी ठरवली.
बर.
होय.
ठीक.
बोला.
मी नाही करणार.
नमस्कार, नाव सांगा.
संजय पाटील.
बर, काय करताय?
शेती.
बर, काय आता पीक?
ऊस.
ऊस आहे काय? मग तुम्हाला दर चांगला मिळत असेल?
आम्हाला मिळते, पण हे बाकी आहेत की आमचे शेतकरी, आम्ही भेंडमध्ये आमचं.
बेन मध्ये काय? काय वातावरण काय आहे? कमळ आहे, सफरचंद आहे, तुतारी आहे.
आमच्या पडसाळी भेंड तुतारी आहे.
आता गावात तर म्हणते की नाही.
म्हणायला काय आहे?
बर.
तुम्ही आम्ही पुढारीत म्हणणार आहे.
बर.
असेल तर आहे तसं.
मी नुसतं पुढारी म्हणते तर.
मागे काय आहे? माग काय आहे ती माग आहे.
हा.
मोहर काही नाही.
काय नाही.
मोहर नुसतं आहे तुमच्या मागे, हो आलो.
बर बर.
पुढारी काय करते ते?
बर.
डोक्यावर हात ठेवते ते, परत त्याला 5 वर्ष विचारत नाही.
बर.
त्यामुळं सगळ्यांनी
गावातला काही विकास आहे का?
चालवला आहे, पण ते त्यांच्या त्यांच्या मार्फत आहे.
बर, कोणा मार्फत आहे?
आमच्या सरपंचाच्या. सरपंच भाजपचा आहे.
बर.
ते ते आमचे पण ते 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 तेवढं करतं एरियातलं, आमच्या बाकीच्या नाही ना, म्हणजे बाहेरची जनता आहे.
पाणी समस्या आहे म्हणून सांगते.
पाण्याची आहे की, पाण्याची आता आबामुळे लय खटपट केल्यामुळे तेवढं तरी झालंय.
थोडा
नाही तर हे किती वर्षे, किती दिवस झालं बंद पडलेलं होतं.
बर बर.
लय दिवस झाले.
अजून 30-35 वर्ष
चार आणि भिजतोय ते बिचारानेच आहे की, बरोबर आहे.
30-35 वर्ष बाबा आमदार होते की.
होते की, आमदारने आणलं, कुठं आणलं? भेंड फळ उजनी तीच कली साईड तेवढी आमदारनं सगळं ओके केलं.
इकडं?
पण इकडं यायचं येतच नाही म्हणतो होतं पाणी पहिलं तर.
बर.
पण पुन्हा कसं तरी कसं तरी आलंय आलंय ते बिचाराने भागात आलं.
कोणी आणले ते?
ते आता वरणच आलेलं आहे ना.
बर बर.
ते काय म्हणजे दादानं आणलंय किंवा ह्याने आणलंय म्हणायचं नाही.
बर.
आलं झाली मग ते तेवढं एक कोपरा 25% आमचं गाव दिसते.
बर, मग आता काय ठरवलंय काय?
तुतारी आहे आमची सगळं, आम्ही तर तुतारी जाईल.
राज्यात कमळ, देशात कमळ.
असू दे की, ते असलं तरी पण आमचा नेता आम्ही बघू शकतो.
बर.
आम्ही दाबा.
हा बाबा हाय की, बसा. काय नाव आहे?
शिंदे.
बर, गाव?
पडसाळे इथलं.
बर, किती आहे वय, किती आहे?
आहे, असं 60-62 असं.
60-62. बर, मग लय उन्हाळा पावसाळा खाल्ले मग.
होय.
हा?
होय.
काय निवडणूक लागल्या जिल्हा परिषदची.
तुतारी आहे आमची.
तुतारी?
तुतारी.
का हो?
हा, तुतारीच आहे.
का तुतारी का बर?
हा.
अहो, कमळ आहे, सफरचंद आहे तुमच्यात बी.
नाही, तुतारीच आहे आमची.
का?
ते आपल्याला तीच आवडते ना.
कोण?
आबा.
आबा का?
आबा. आता त्यांच्याच आलाय ना काळ पुढं.
काय पुढं आलाय?
म्हणजे काम करण्याचं.
बर बर.
म्हणून आता त्यांनाच मत आहे तुतारीला.
बबनदादांनी काम केलंय?
केलंय, पण राखले ते काम, पाण्याची ह्याची कामं राखले ती.
काय पाणी नाही गावाला तुमच्या? तर मोठं हे आहे की कॅनल.
कुठं आहे? कॅनल कुठं पाणी नाही कॅनलला.
बर.
नाही पाणी.
का?
काम राहिलेलं आहे.
बर बर बर.
काम तर केलंय म्हणजे.
राहिलंय की मग पाणी कसं येणार? कुठं अजून गावं राहिले ती सोलंकरवाडी, मोल्ली,
हा, हा, हा.
अशी गावं राहिले ती पुढे, गायकवाडवाडी.
बर बर बर. काय आहे आता ती लाडक्या बहिणीचे पैसे मिळते तर त्यांनी ती सरकार निवडून दिलं नाही.
नाही, दिलाय निवडून, पण आता पुढच्या त्याचं काय, आता काय कायम राहत्यात आहे का बंद होत्यात आहे तर काय माहिती आहे पुढच्या पण.
मग तुम्हाला 2000 मिळते त्याच्यात.
2000त नाही भागत काय.
बर.
मालाला कुठल्याच भाव नाही.
बर.
कशाला भाव आहे? कांद्याला नाही, भसाराला नाही, मकाला नाही, कशाला भाव आहे?
बर.
कशालाच नाही भाव. हा.
बर.
भाव नाही कांद्याला, कुठं भाव आहे? आता काढायला सुद्धा परवडत नाही कांदा.
बर बर बर.
नाही परवडत.
मग अनुदान मिळत नाही का?
आणि त्या 2000 काय 4 महिन्याला येतात 2000 महिन्याला किती बसलं? 500.
बर.
च्या पाण्याला तर पुरत नाही का 500?
बर बर बर. मग आता काय करायला ठरवलंय?
आता काय काय ह्याला तुतारला मत द्यायचं.
तुतारीला?
हम्म.
बर बर, ठीक. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
नितीन रविशंकर पाटील.
बर, गाव?
पडसाळी.
बर, काय करता तुम्ही?
शेती.
बर बर बर. काय पाणी वगैरे आहे का? काय पीक?
प्यायला पाणी नाही.
प्यायला पाणी नाही का?
काय कॅनल नाही, नदी नाही आमच्या भागात, काय नाही.
बर बर बर.
20-25 वर्ष झालं कॅनल नाही.
बर. बबन दादा तर सगळीकडे पाणी आणलं की कॅनल बिनल
मग आमचं गाव वगळं.
हा?
पडसाळी गाव वगळं, पडसाळी हातीत पाणी आणलं नाही.
का बरं वगळत पडसाळी गाव?
आता काय पाणी तडामुळे येत नाही, कुठं काय येतच नाही म्हणते त्या.
बर.
अशी काय लोकांची तक्रार आली.
बर बर बर.
काय नाही, फोटाऱ्याची नेत्याची काय लक्ष नाही त्यांचं.
इकडे लक्ष नाही?
नाही नाही.
मग आता अभिजित पाटील आमदार आहे, त्यांचं लक्ष नाही का?
जरा फरक पडलाय जरा जी.
कशाला?
नवीन आमदार असल्यामुळे जरा फरक पडलाय, जरा जाणवलाय.
बर, मग पाणी बिणी आहे का आता?
आता सध्या नाही पाणी.
बर बर. काय आहे आता काय ठरवलंय? जिल्हा परिषदची निवडणूक लागली आहे, कुणाची हवा आहे?
तुतारी, तुतारी.
अजून बी तुतारीच हवा आहे का? का हो?
पडसाळी.
अहो, जी ती म्हणते कमळ आहे, सफरचंद आहे.
कमळाचं काय वर खाताला खात महागवला, 1400 रुपये होत तर 2100 2000 असतो होय.
बर.
कुठला स्वस्त नाही, वाढत गेलं उलट.
तुम्हाला 2000 रुपये अनुदान देते ती आता.
ते अनुदान काय भागायचं यात?
का?
गोड तेल आणायचं म्हणलं तर 2100 रुपये जातात ते 15 किलो डबा आणायचं म्हणलं.
बर बर बर. हा, मग भागत नाही?
काय भागतंय एका तेवढ्यातच, बाकीचं काय आणि कांदा, कांद्याला भाव 1700, 1000, 1200 असा भाव जातोय.
मग आता दर आहेच किती एवढा?
काय परवडायचा खर्च 300 रुपये, 350 रोजगार जातो, बायांना गड्यांना 600 रुपये हाजरी जाते.
बर बर बर. हा.
आणि काय राहतंय खर्च त्यात? लागणीला 15,000 खर्च, औषध खत किती 30-35 हजार जाते एकरा 2 एकराला.
याचा खर्च भागत नाही ना.
बर बर. मग आता केंद्रात भाजप सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे, मग तुम्ही तुतारी म्हणता कसा मेळ लागायचा?
आता सरकार सरकार आलं तर मेळ लागत.
बर बर. मग आता काय तुमच्या तिथं काय कोणाचं वातावरण आहे, काय कोण निवडून येईल?
आता तुतारी.
तुतारी. बर, ठीक.
नमस्कार. कांद्याविषयी बी काय काय बोलत होते गावात आता सध्या की कुठलंही सरकार आलं तरी हाय असंच राहणार आहे, पण सरकारच्या मनात जर असेल तर बदल होऊ शकतो. कारण लोकसभेच्या वेळेस त्यांनी निर्यात बंदी टाकली होती, तर त्यांना कितीतरी 400 प्लसचा त्यांनी दावा केला, तर त्यांना 250 सुद्धा जागा मिळालेली नाही आणि महाराष्ट्रातून सुद्धा कमी जागा गेल्यात त्यांच्या, फक्त 9 खासदार आलेत निवडून 22 खासदारावरून. तर असं जर असेल तर तरी सुद्धा त्यांना आता आपण दाखवून देणार आहे की तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषदेत की तुम्ही जरी शेतीमालाला नाही भाव दिला तर लोकसभेला जसं केलं तसं आम्ही पंचायत समितीला सुद्धा करू शकतो, असं सुद्धा वातावरण आहे सध्या म्हणजे शेतकऱ्यांच्या ह्याच्यात. हा, त्यामुळे असं कुठलंही सरकार आलं तरी म्हणते ते ते साफ चुकीचं आहे. कारण शेतकऱ्याच्या मालाला भाव येणं गरजेचं आहे, तरच शेतकरी सुखी आहे. आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणते. कृषीप्रधान देश म्हणजे शेतकऱ्याला काहीच नाही कसं म्हणता येते कृषीप्रधान देश आहे? असे सध्या म्हणजे वातावरण आहे. आणि लाईट सकाळी 6ला तर माणूस झोपेतनं उठायच्या अगोदर तर जाते लाईट, आणि संध्याकाळचं पुन्हा दारा धरावं लागतात अजून.
बर बर.
लाईटची पण लय समस्या आहे इथं सध्या.
बर. मग आता तुम्ही सांगताय की कृषीप्रधान देश आहे, हमी भाव मिळत नाही, काय नाही, पण वेगवेगळ्या स्कीमा त्यांच्याकडे राबवल्या, ते तुमच्यापर्यंत पोहोचते द्या.
कुठलं एक एक कशाची स्कीम खाली येत नाही. सगळ्या त्यांच्या जे ओळखीचं आहे त्यालाच जाते सगळ्या स्कीम.
बर, म्हणजे वशिलीबाजी चालते.
वसुलीबाजी चालू असते सर.
बर.
स्कीम खाली येत नाही, वर्ण शासनाने दिलेली तीच खाली येते.
हा.
की लाडक्या बहिणीचं म्हणा किंवा शेतकरी सन्मान निधी म्हणा, हे ते, पण शक्यतो ही शेतकऱ्याला नकोच आहे, भीक नको आहे.
बर बर.
जर तुम्ही शेतीमालाला जर भाव दिला योग्य तर सर्व शेतकरी समाधानी राहतील. अशी भीक नको आहे.
म्हणजे 2000 रुपये जी शेतकरी सन्मान योजना दिली ही भीक आहे का?
भीकच आहे शेतकऱ्याला दिलेली, नको आहे ती सध्या. किंवा लाडक्या बहिणी सुद्धा पैसे नको. आज मजूर कामाला सांगाय गेलं तरी विचारतोय काय काम करायचंय, किती दिवस जातंय, कसं करायचंय, त्यांना पाणी फिल्टरचं पाणी आणून द्यावं लागतंय. अशी अवस्था आहे मजुरांची सध्या. 350-400 रुपये हजेरी झालेली आहे. आणि या लाडक्या बहिणीचे पैसे येते त्याच्यामुळे तर अजिबात कामालाच येत नाहीत सध्या.
बर बर
मजुराची समस्या भयंकर जाणवायला लागली आता. मग शेती करायची फक्त स्वतःच स्वतःच जेवढं करणं होतं तेवढं करणे.
बर बर मग आता एकंदरीत जर तू विचार केला तर काय म्हणजे तुमच्यात काय बदल करायचा आहे का?
अशी अवस्था झालेली आता सध्या. बदलच करावं लागते अशा गोष्टीसाठी.
बर, आता काय तुमच्यात इथं म्हणजे कोण आहे म्हणजे नेता म्हणून स्वीकारण्यासारखा किंवा काम करणारा माणूस म्हणून
काम करणारा आमदार म्हणजे अभिजित पाटीलच.
बर, आहे का त्यांचं काम हे इथं?
आहे ना, काम आहे, भरपूर काम आहे. आणि अजून इथून पुढं काळात सुद्धा करू शकतील.
कोण उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
उमेदवार पंचायत समितीला दळवी डॉक्टर आहेत, तुतारी. कुंड तुतारी.
तुतारी.
हा, आणि याला
पंचायत समिती.
जिल्हा परिषदला हर्षदा पाटील भावीचे आहेत.
काय चिन्ह आहे?
तुतारीच आहे, तुतारी वाजवणारा माणूस.
काय ठरलं मग तुम्ही, काय करायला ठरवलं आता तुम्ही?
तुतारीच.
तुतारी दोन्ही वेगळे.
दोन्हीकडे.
जिल्हा परिषद तुतारी.
जिल्हा परिषद तुतारीच.